नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील सर्व बाजार समितीचे आजचे चालू सोयाबीन बाजारभाव. कुठल्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला कमीत कमी व जास्तीत जास्त किती रुपये दर मिळतोय याबद्दलची संपूर्ण माहिती. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सेट करा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अहमदनगर, आवक आली आहे 420 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 4100 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे 4300 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे 4200 रुपये. यापुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, आवक आली आहे 62 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 3500 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 4050 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे 3775 रुपये. यापुढील बाजार समिती आहे चंद्रपूर, आवक आली आहे 310 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 3800 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे 4060 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे 3920 रुपये. यापुढील बाजार समिती आहे सिन्नर, आवक आली 16 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3500 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला 4155 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 4100 रुपये. यापुढील बाजार समिती आहे राहुरी बांबोरी, आवक आली आहे 41 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 3900 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 4080 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे 4000 रुपये. यापुढील बाजार समिती आहे संगमनेर, आवक आली आहे 3 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 4200 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 4200 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा मिळाला आहे 4200 रुपये. यापुढील बाजार समिती आहे पाचोरा, आवक आली 1500 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 2500 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 4200 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे 3600 रुपये. यापुढील बाजार समिती आहे उदगिरणी, आवक आली 8600 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले 4100 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला 4195 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 4147 रुपये. यापुढील बाजार समिती आहे कारंजा, आवक आली 8000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3850 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 4220 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 4050 रुपये. यापुढील बाजार समिती आहे तुळजापूर, आवक आली आहे 2100 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4100 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला 4100 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा मिळाला आहे 4100 रुपये. यापुढील बाजार समिती आहे मानोरा, आवक आली आहे 1011 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 3700 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला 4165 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 3921 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे महाराष्ट्रातील चालू सोयाबीन बाजारभाव. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नवीन आला असेल तर सबस्क्राईब करून बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याची कृपा करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.